नमस्कार. आज यंदा श्रावणी सोमवार किती, कधी कोणती शिवमुठ वाहायची आणि त्याचे महत्त्व काय याबद्दल सांगणार आहोत. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावणी मासाची सुरुवात होत आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना सोमवारी सुरू होत असून दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा चार नाही तर पाच सोमवार असणार आहे. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिला आपण शिवमुठ असे म्हणतो. ती कधी, कोणती व कशी व्हायची आणि मुख्य म्हणजे ती व्हायची याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच महादेव शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती आईचे स्वामी. शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहर पूजन करतात. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्याच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवमुठ याची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल. पूर्वी स्त्रियांना घरचा उंबरठा सहजा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळायची. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्य स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवमुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेल्या धान्य शिवालयाच्या पुजाऱ्यांना मिळत असे, त्यामुळे त्यांच्या संसाराला मदत होई. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मूठ मूठ करून काही कमवले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यामधून होताना दिसतो. ज्यांना शिवालय जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. अशी जुन्या नव्या विचारांना मेळ घालणारी आणि सर्वेपह सुखीन संतू, अर्थात सगळ्यांचं सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपरांचा भाग होण्याचा प्रयत्न करावा.
यंदाच्या श्रावणी सोमवारी वाहायची शिवमूठ. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस शिवमूठ तांदूळ, बारा ऑगस्ट शिवमूठ तीळ, एकोणीस ऑगस्ट शिवमूठ मूग, सव्वीस ऑगस्ट शिवमूठ जव आणि दोन सप्टेंबर शिवमूठ सातू.